परतीचा पाऊस, पिके पाण्याखाली, शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. परतीच्या पावसाने काल रात्री ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याने madha तालुक्यातील bavi येथील पिके पाण्याखाली जाऊन नुकसान झाले असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. काल रात्री विजांच्या कडकडाटासह परतीचा मुसळधार पाऊस bavi व परिसरात कोसळला आहे. या परतीच्या पावसामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहत आहेत, तर या परिसरातील फळबागा आणि पिके पाण्यात आहेत. या पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे संबंधित अधिकाऱ्यांनी करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. पंचनामे केले नाहीत तर शुक्रवारपासून तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषणास बसू असे भाजपा किसान मोर्चाचे नंदकुमार मोरे यांनी सांगितले आहे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
आहे.